हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, मुस्तफा एज्युकेशन सोसायटी, चोपडा, जिल्हा जळगाव येथील आपण जाहिरात पाहत आहोत. सोबतच आणखी पुन्हा 3 ते 4 जाहिराती पाहणार आहोत. ही मुस्तफा एज्युकेशन सोसायटी, चोपडा, जिल्हा जळगाव, नोंदणी क्रमांक F227, Jalgaon, Maharashtra 255. या ठिकाणी पाहिजेत म्हणतात. ही जाहिरात जी आहे 11/1/2025ला त्यांनी पेपरला टाकली आणि आज ही पेपरला आलेली आहे. मुस्तफा एज्युकेशन सोसायटी संचालित मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, चोपडा या अल्पसंख्याक दर्जाप्राप्त उर्दू माध्यम असलेल्या शाळेत खालील पदे भरावायची आहेत. या ठिकाणी पदं आता कोणकोणती भरले जाणार आहे पाहूया. बघा, शिक्षण सेवकाचं पद आहे एक, अनुदानित आहे. HSC D.Ed, Maha TET किंवा CTET उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ओके, शिक्षण सेवकाचं HSC D.Ed म्हणजे 1 ते 5 या वर्गासाठी. ओके, ठीक आहे. नंतर जे आहे या ठिकाणी आपण गृहीत पकडू आता शिक्षण सेवकाचं BSc B.Ed पाहिजे बी ग्रुपमध्ये, एक पद अनुदानित. उपशिक्षकासाठी BSc B.Ed पाहिजे बी ग्रुपमध्ये, एक पद. हे अंशतः अनुदानित आहे, म्हणजे 20% 40 टक्क्यावरतीच असेलच, पण जा या ठिकाणी अप्लाय करा. ओके, कनिष्ठ लिपिक, याला आपण लिपिक सेवक म्हणतो, कारण या कनिष्ठ लिपिकालासुद्धा शिक्षण सेवकासारखा सेवक पद आहे 3 वर्षासाठी. त्यासाठी BCom किंवा MCom सोबत MSc IT पाहिजे, एक पद अनुदानित पद आहे. आणि नंतरचं प्रयोगशाळा सहाय्यक, त्याला आपण प्रयोगशाळा सेवक म्हणतो. या ठिकाणी सर्वांनाच सेवक पदं लागलेले आहे आणि हे 3 वर्षासाठी सेवक पदं असते, पण अंशतः अनुदानित यासाठी मात्र हे तुम्हाला बॅकडेटमध्ये दाखवलं तर फुल पेमेंट मिळतो या ठिकाणी. HSC किंवा BSc पाहिजे, कारण काय सायन्सचे विषय पाहिजे त्या ठिकाणी. 12वी विज्ञान किंवा BSc science पाहिजे, कारण त्यांना प्रयोगशाळेशी संबंधित नॉलेज असायला पाहिजे. ओके, बीकर कशाला म्हणते आणि ते हे ट्यूब कशाला म्हणते, असं इतर माहिती त्यांना सांगावं लागतं. तर हे एक जे आहे एक पद आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचं, अनुदानित तुकडीवर आहे. ओके, आपण अशा ठिकाणी अशा प्रकारे 5 जागासाठी जात आहे. तरी पात्र उमेदवारांनी दिनांक 19/1/2025 रविवारला शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने सकाळी 11 वाजता मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, थाळनेर दरवाजाजवळ, चोपडा, जिल्हा जळगाव येथे मुलाखतीसाठी हजर राहावे.
टीप दिलेली आहे, नाव नोंदणी सकाळी 8:30 ते 10:30पर्यंत, सोबत Aadhaar card, PAN card, passport photo आणि झेरॉक्स प्रती सर्वांच्या असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे असगर अली महबूब अली हे अध्यक्ष आहेत, मुस्तफा एज्युकेशन सोसायटी, चोपडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आता या ठिकाणी ही उर्दू माध्यमाची शाळा आहे, लक्षात घ्या. सोबत अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. तुम्हाला शिकवताना उर्दू यायला पाहिजे, उर्दू भाषेमध्ये त्यांना इतर विषय समजून सांगता आला पाहिजे. अशा प्रकारे यांचे टर्म्स अँड कंडिशन असतात. जरी यांनी दिलेल्या नाही तरी चालते, हिंदी बोलता आलं तरी चालते, मराठीतही बोलता आलं तर चालते, पण त्यांना असं वाटते की आपल्या उर्दूमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना शिकवायला पाहिजे. ओके, तर हे त्यांच्यावर अवलंबून असते, ते घेऊ शकतात. त्याबद्दल निश्चिंत राहा, पण अप्लाय करू शकता. अप्लाय करायला पैसे लागते, तर तेवढे पैसे थोडे खर्च करा. दुसरी जी जाहिरात आहे ते प्रत्यक्ष मुलाखतीचे आहे. हे जरा तेवढी महत्त्वाचे वाटत नाही, पण या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत आहे दी सुप्रीम इंडस्ट्रीज जिल्हा लिमिटेड, गाडेगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. कंपनीमध्ये अप्रेंटिस पदासाठी बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, अप्रेंटिस पदासाठी ही जी दिलेली आहे, हे अप्रेंटिस पदासाठी प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे भरती आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्या ट्रेडचा ITI उत्तीर्ण कॅन्डिडेट असायला पाहिजे. ओके, पगार जो आहे ते 10,131 रुपये, शासकीय MEPSचा लाभ मिळणार त्याला. अतिरिक्त सुविधा जळगाव ते गाडेगाव या ठिकाणी मोफत बस मिळणार आहे आणि अल्पदरात कॅन्टीनची सुविधा पण आहे. कॅन्टीनची सुविधा म्हणजे तुम्हाला जेवण खावणं असेल किंवा मग तुम्हाला त्या ठिकाणी काही सामानसुद्धा घेता येईल. प्रत्यक्ष मुलाखत आहे दिनांक 13 जानेवारी ते 18 जानेवारी दरम्यान, वेळ सकाळी 10 ते 16 वाजेपर्यंत, म्हणजे 4 वाजेपर्यंत. ओके, या ठिकाणी आणि मुलाखत दिनांक आहे दी सुप्रीम इंडस्ट्रीज लिमिटेड, गाडेगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. तसेच इतर शैक्षणिक अर्हता असणाऱ्यांनी त्यांचा बायोडेटा gadegaon@supreme.co.in यावर पाठवावा. ओके, दिसलं अशा प्रकारे. नंतरची जाहिरात आपण महत्त्वाची पाहत आहोत, ही खूपच महत्त्वाची जाहिरात आहे, कारण स्वर्गीय रामभाऊ लिंगाडे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बुलढाणा, रजिस्टर नंबर 318 पाहिजेत. या संस्थेच्या खालीलप्रमाणे जागा भरायच्या आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडेटा, आवेदन अर्ज, त्यावर रंगीत पासपोर्ट फोटो सोबत शैक्षणिक व इतर पात्रता, अनुभव प्रमाणपत्रांच्या झेरॉक्स प्रतीसह खालील पत्त्यावर दिनांक 31/1/2025पर्यंत, म्हणजे 31 जानेवारी 2025पर्यंत स्वतः किंवा पोस्टाने किंवा ईमेलनं पाठवता येतात.
पदानुसार योग्य वेतन दिले जाईल. बघा, या ठिकाणी एकंदरीत पाच पदांची जाहिरात आहे. प्रशासन अधिकारी, त्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणतो, एक पद आहे. MBA मार्केटिंगमध्ये उत्तीर्ण असायला पाहिजे. मार्केटिंग कामाचा किमान 5 वर्षाचा अनुभव मागितला. दुसरं पद आहे प्रशासन अधिकारी, त्यालासुद्धा ॲडमिनिस्ट्रेशन असं ऑफिसर म्हणतो, हे सुद्धा एक पद आहे. कोणत्याही शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी, MSc IT व टॅली असायला पाहिजे. बँक फायनान्स पतसंस्थेत कामाचा किमान 5 वर्षाचा अनुभव मागितला. ओके, हा. आणि तिसरं जे पद आहे ते आता पाहतो या ठिकाणी शाखा व्यवस्थापकाचं आहे, ब्रँच मॅनेजर, ज्याला BM म्हणतो आपण. तीन पदे या ठिकाणी आहे आणि कोणत्याही शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी, MSc IT, Tally यायला पाहिजे आणि बँक फायनान्स पतसंस्थेत म्हणजे बँकेत फायनान्स किंवा पतसंस्थेत किमान कामाचा 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. ओके. अध्यक्ष स्वर्गीय रामभाऊजी लिंगाडे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, बुलढाणा, रजिस्टर नंबर 318, आदर्श भवन, जुना गाव, जयस्तंभ चौक, बुलढाणा. संपर्क क्रमांक दिलेला आहे आणि ईमेल ID पण दिलेला आहे. ओके, हे ईमेल ID बरोबर पाहून घ्या आणि या ईमेल IDवर तुम्हाला सुद्धा अर्ज करता येतो. ठीक आहे, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. बघा, ईमेलवर अर्ज पाठवाय म्हणते. अशा प्रकारे तिसरी जाहिरात होती आणि ही चौथी जाहिरात आहे. बघा, शैक्षणिक जाहिरात आहे. तर ही असिस्टंट प्रोफेसरच्या पदासाठी जाहिरात आहे. विवेक वर्धिनी अध्यापक म्हणजे अध्यापिका, B.Ed महाविद्यालय नांदेडची, परमनंट नॉन ग्रांटेड जरी असली तरी या ठिकाणी मराठवाडा ग्रामीण शिक्षण संस्थेचे हिमायतनगर या ठिकाणची ही जाहिरात त्यांनी दिले अध्यापक विद्यालयाच्या. सब्जेक्ट्स आहे B.Edचे बघा, पर्स्पेक्टिव्ज इन एज्युकेशन पहिला पेपर, दुसरा पेपर आहे pedagogy subjects math, science, social science, language. नंतर आहे हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन आणि performing arts, music, dance, theatre. Okay, तर लक्षात घ्या, इथून हे वरचे जे आहे चार पदं आहेत आणि खाली जे आहे हे दोन पदे आहेत. एकंदर सहा पदासाठी जाहिरात आहे. SCचं एक पद, ST एक, VJE एक, OBCसाठी एक, SEBCसाठी एक आणि EWSसाठी एक. प्रत्येक कॅटेगरीचं एक एक पद आहे. आणि क्वालिफिकेशनसुद्धा तुम्हाला माहीत आहे का असते, तर following qualification: perspectives in education of foundation courses एक नंबर दिला, post graduate degree in social science. Social science म्हणजे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, इतर कोणत्याही विषयामध्ये 55% मार्क उत्तीर्ण पास पाहिजे, B+ पाहिजे.
नंतर MA degree पाहिजे एखाद्या कोणत्याही म्हणजे प्रख्यात युनिव्हर्सिटीची. ओके, आपण नामांकित म्हणतो त्याला, नामांकित विद्यापीठाची. तिथे त्या M.Ed.मध्ये सुद्धा त्याला 55% मार्क्स असायला पाहिजे. नंतर सेट किंवा नेट किंवा PhD हे शिक्षणशास्त्रामध्ये पाहिजे किंवा post graduate MA degree in education म्हणजे किंवा PGसुद्धा तुम्हाला जर MAमध्ये असली तर चालते. शिक्षणाची म्हणजे MA एज्युकेशनमधले पाहिजे 55% सहित, किंवा BEd किंवा BEL हे डिग्री शिक्षणामध्ये 55% सहित पाहिजे आणि सेट नेट मात्र आवश्यक असा एज्युकेशनमध्ये पाहिजे. करिक्युलम अँड पेडागॉगिक कोर्सेस दिला आहे या ठिकाणी, हे पाहून घ्या. ओके, एवढं काही वाचत नाही बसत, मला त्रास येते. तर ही अशा प्रकारे ही जाहिरात दिली आहे आणि ही जाहिरातीचा तुम्ही जर फायदा घेत असाल तर घेऊ शकता. आणि शेवटची जाहिरात या ठिकाणी पाहतो, मग आपण थांबून जाऊया. Janata co urban cooperative bank limited, Wai, 2408, Sungirwadi, Wai, तालुका वाई, जिल्हा सातारा. दूरध्वनी क्रमांक, फोन क्रमांक दिलेला आहे. बँकेचे सातारा जिल्हा कार्यक्षेत्र असलेला एकूण व्यवसाय रुपये 161 कोटींच्या असलेल्या संस्थेमध्ये खालील पदांसाठी पात्र उमेदवारांची नेमणूक करणे आहे. तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे एक पद आहे या ठिकाणी. हे 35पेक्षा कमी आणि 65पेक्षा जास्त नसावे, म्हणजे 35च्या वर आणि 65च्या खाली इतकं त्यांचं वय असावं, म्हणजे मॅच्युअर असावं. ओके, ठीक आहे. पदवीधराचे जे दिलेले आहे ते हे म्हणजे शैक्षणिक अर्थ आहे ते इथून इथपर्यंत वाचून घ्या. हिंदी मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक, बँकिंग डिजिटल बँकिंगचा अनुभव, नंतर मुख्य कार्यकारी अधिकारी पदासाठी जारी केलेला आहे. फिट अँड प्रॉपर निकषांचे पालन करावे. बँकिंग क्षेत्रातील वरिष्ठ पदावर किमान 5 वर्षाचा अनुभव आणि चार्ट अकाउंट किंवा कोणत्याही विभागाचे पदव्युत्तर शिक्षण असायला पाहिजे. ओके, मुख्य कार्यकारी अधिकारी. आणि नंतर वरिष्ठ अधिकारी ITI एक पद, 30पेक्षा कमी नसावं वय आणि 45पेक्षा जास्त नसावं. B computer IT, MCA, MCS पदव्युत्तर पाहिजे. कोर बँकिंग सॉफ्टवेअर, हार्डवेअर, नेटवर्किंगचा अनुभव, security, database migration, digital banking delivery channels इत्यादी बाबत अनुभव असणे आवश्यक. बँकिंग क्षेत्रातील वरिष्ठ पदावर किमान 5 वर्षाचा कामाचा अनुभव. तरी वरीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त तसेच अनुभव असलेल्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 22 जानेवारी 2025पर्यंत मुख्य कार्यालयात मिळतील असे admin@jucbwai.com या ईमेलवर पाठवायचे. या ईमेलवर पाठवायचं, आत्ता पाठवू शकता. ओके, आणि नमूद केलेल्या प्रत्यक्ष पत्त्यावर सुद्धा पाठवता येते.
जर तुम्हाला वाटलं का पत्त्यावर पाठवायचं ते तर, नाहीतर ईमेलवर पाठवा. सदर नेमणुकीबाबतच्या अटी शर्ती कमी जास्त करण्याचा अधिकार माननीय संचालक मंडळास राहील. ठिकाण वाई. 11 तारखेला जाहिरात आली ती 12 तारखेला पेपरला दिली. शेखर फरांदे उपाध्यक्ष, बळीराम जगताप अध्यक्ष, Janta Urban Cooperative Bank Limited, Wai. बघा, ओके, हे काल आलेली जाहिरात. ठीक आहे. अशा प्रकारे एकंदरीत आपण 5 जाहिराती पाहिल्यात. पाचही जाहिराती तुमच्या फायद्याच्याच होत्या. हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या फेसबुक चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.